जय महाराष्ट्र मित्रांनो. लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता लाडक्या बहिणींना केंद्र सरकार महिन्याला 15,000 रुपये देणार आहे. त्यासोबतच 8 लाख रुपयांची सबसिडी देखील देणार आहे. त्याच संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या योजनेचा लाभ कसा घ्यायचा, पैसे कसे पडणार आणि कोणत्या महिला यासाठी पात्र असणार आहे याची सविस्तर माहिती आपण घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. केंद्र सरकारने आता महिलांसाठी एक खास योजना राबवलेली आहे. या योजनेचे नाव आहे drone didi yojna. या योजनेच्या अंतर्गत महिलांना ड्रोन चालवण्याचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. यासोबतच महिलांना स्वतः ड्रोन खरेदी करण्यासाठी 8 लाख रुपयांची सबसिडी देखील केंद्र सरकार देणार आहे. त्याच संदर्भात आता आपण माहिती बघूया. तर बघा मित्रांनो, देशातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी सरकार नेहमीच अनेक योजना राबवत असतं. आता महिलांना आर्थिक मदत मिळावी आणि रोजगाराच्या संधी या उपलब्ध करून देण्यासाठीच drone didi yojna राबवण्यात आलेली आहे. या drone didi योजनेमध्ये महिलांना रोजगाराच्या संधी मिळणार आहेत. त्याचबरोबर केंद्र सरकार त्यांना आर्थिक मदत देखील देणार आहे. यामुळे महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी प्रोत्साहन मिळणार आहे. या योजनेमध्ये महिलांना ड्रोन दिले जाणार आहेत. यासोबतच ड्रोन कसं उडवायचं आहे त्याचं प्रशिक्षण देखील मोफत केंद्र सरकार देणार आहे. याचबरोबर स्वतःचा ड्रोन घेण्यासाठी महिलांना 8 लाख रुपयांची सबसिडी देखील मिळणार आहे. या योजनेमध्ये आतापर्यंत 10 कोटी महिला स्वयंसहायता समूहाशी जोडल्या गेलेल्या आहेत. यामधील जवळपास 14,500 महिलांना ड्रोन दिले जाणार आहेत. यासोबतच 8 लाख रुपयांची सबसिडी देखील मिळणार आहे. आणि त्याचबरोबर ड्रोन निधी योजनेमध्ये महिलांना ड्रोन उडवण्याची ट्रेनिंग देखील दिली जाणार आहे. ड्रोनच्या वापरामुळे कृषी क्षेत्रात आधुनिक गोष्टींचा वापर देखील करता येणार आहे. त्यामुळे शेतीला खूप मोठा फायदा होणार आहे. 2023 मध्ये ही योजना सुरू करण्यात आलेली होती. या योजनेअंतर्गतच बचत गटाशी संबंधित महिलांना 15,000 रुपये दिले जात आहेत. त्याचबरोबर त्या महिला ड्रोन निधी म्हणून काम करतील त्यांनाच हे मानधन मिळणार आहे. लक्षात घ्या, सर्व महिलांना हे मानधन मिळणार नाही. ज्या महिला ड्रोन दीदी म्हणून काम करणार आहेत त्यांनाच 15,000 रुपयांचे मानधन केंद्र सरकार देणार आहे. यासोबतच अगोदर सांगितल्याप्रमाणे ड्रोन खरेदी करण्यासाठी सबसिडी देखील मिळणार आहे. सरकार ड्रोनच्या किमतीची 80% रक्कम किंवा जास्तीत जास्त 8 लाख रुपये अनुदान या स्वरूपात पैसे लाडक्या बहिणींना देणार आहे.
त्याचसोबत उरलेल्या रकमेसाठी कर्ज देखील महिलांना उपलब्ध करून दिलं जाणार आहे. या कर्जाची परतफेड फक्त 3% व्याजदराने करावी लागणार आहे. म्हणजेच बघा, लाडक्या बहिणींसाठी रोजगार मिळण्याची ही खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे. त्यामुळे लगेच या योजनेसाठी अर्ज करून टाका. यासोबतच या ड्रोनच्या मदतीने महिला बचत गट देखील दरवर्षी अतिरिक्त 1 लाख रुपये कमाई करू शकतात. त्याचबरोबर या ड्रोन किटमध्ये एक ड्रोन बॉक्स, 4 अतिरिक्त बॅटरी आणि चार्जिंग हब मिळणार आहे. त्यामुळे महिलांसाठी ही खूप मोठी आनंदाची अशी बातमी आहे. त्यामुळे लगेच ड्रोन दीदी योजनेसाठी तुमचा अर्ज करून टाका, जेणेकरून तुम्ही देखील दर महिन्याला 15,000 रुपये कमवू शकाल. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची अशी अपडेट. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.